बातमी आहे लाडकी बहीण योजनेसंदर्भातली.
हा बातमी आहे लाडकी बहीण योजनेची बातमी मोठी आहे.
बातमी मोठी आहे. आठ लाख महिलांनी लाडकी बहीण आणि नमो शेतकरी योजनांचा लाभ घेतलाय असं समोर येत आहे.
आठ लाख महिलांनी लाभ घेतला आहे समोर येत आहे.
त्यामुळे आता या महिलांना लाडकी बहीण योजनेअंतर्गत फक्त सहा हजार रुपये मिळण्याची शक्यता आहे.
त्यामुळे आता बहीण योजनेचे अंतर्गत सहा हजारच मिळणार.
नमो शेतकरी योजनेअंतर्गत राज्य सरकार सहा हजार आणि केंद्र सरकार सहा हजार असे एकूण बारा हजार रुपये देते.
नमो शेतकरी आणि लाडकी बहीण योजनेचा लाभ त्या बारा हजार योजनेनुसार महिलांना शासकीय योजनेतून अठरा हजार जाणार नाही.
लाडकी बहीण योजनेच्या नियमानुसार महिलांना शासकीय योजनांमधून वर्षाकाठी अठरा हजार रुपयांपेक्षा अधिकचा पैसा दिला जाणार नाही. त्यामुळे आता लाडकी बहीण योजनेच्या नियमात बदल केले जाणार अशी माहिती सध्या तरी मिळते आहे.
त्यामुळे आता लाडकी बहीण योजना मिळणार असं नाही.
आठ लाख बहिणींनी दोन योजनांचा लाभ घेतलेला आहे.
आठ लाख बहिणींनी दोन योजनेचा लाभ घेतला.
नमो शेतकरी आणि लाडकी बहीण या दोन्ही योजनांचा लाभ या महिलांनी घेतला.
नमो शेतकरी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला. त्या बहिणींना सहा वर्षाकाठी सहा हजार मिळणार.
त्या बहिणींना वर्षाकाठी सहा हजार रुपये आता मिळणार असल्याचं कळतंय. लाडकी बहीण योजनेच्या नियमांमध्ये त्यामुळे बदल होणार का?
लाडकी बहीण योजनेत नियमात बदल करणार.